कामठी तालुक्यात अवैधरित्या परवाना न असल्याने रेती वाहून नेत असलेल्या ट्रकांचे प्रमाण वाढत असल्याने कामठी प्रशासनाने आता आपली कंबर कसली आहे. कामठी तालुक्यातील अवैधरित्या रेती चोरीचे प्रमाण वाढत असल्याने आता कामठी प्रशासनाने आपली कंबर कसली आहे. बुधवारी सायंकाळी कामठी आडापूल साई मंदिर नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील तहसीलदार गणेश जगदाळे यांनी 4 मोठे टिप्पर पकडून 11,90,000 रुपयाचे दंड वसूल करण्याची कारवाई बुधवारी सायंकाळी करण्यात आली आहे. वैनगंगा नदी इथनं तुमसर येथून बिना परवानगा अवैधरित्या 6 ब्रास रेती भरून नागपूरकडे जात असताना आडापूल साई मंदिर येथे वाहतुकीची परवानगी नसल्याने ही कारवाई करण्यात आली.
माननीय जिल्हाधिकारी नागपूर आणि माननीय उपविभागीय अधिकारी मौदा यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कामठी तालुक्यामध्ये सर्रासपणे वाळू वाहतूक केली जात आहे. बाहेरच्या जिल्ह्यामधून छुप्या मार्गाने वाळू वाहतूक कामठीमधून नागपूरला जात आहे अशी माहिती मिळालेली होती. त्यानुसार आम्ही वेगवेगळी पथके तयार केलेली आहेत. त्यामध्ये नायब तहसीलदार, तलाठी व मंडळ अधिकारी यांचा समावेश आहे. सदर पथके दिवसा तसेच रात्री अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी फिरत असतात. मागील 2 दिवसात आम्ही 4 हायवा पकडलेले आहेत. त्यामध्ये काही हायवामध्ये अवैधरित्या जे वाहतूक परवाना नसताना रेतीची वाहतूक केली जात होती. तसेच काहीमध्ये वाहतूक परवान्यापेक्षा जे काही मंजूर परिमाण आहे त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे ओव्हरलोड गाड्या सुद्धा आम्हाला मिळालेल्या आहेत. अशा गाड्या आम्ही काही तहसीलला आहेत आणि काही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ठेवलेल्या आहेत. अशा 4 गाड्या मिळून आम्हाला 30 ब्रास अवैध रेती आढळून आलेली आहे आणि 4 गाड्या आम्ही सीज करून ठेवलेल्या आहेत. त्यावर अंदाजे एकूण 12 लाखाची दंडात्मक कारवाई आम्ही प्रस्तावित केलेली आहे. सदर प्रकरणे माननीय उपविभागीय अधिकारी मौदा यांच्याकडे प्रस्तावित केलेली आहेत.